हॅलो दोस्तों, welcome to our channel Satya. आणि या ठिकाणी पीई पोझिशन या ठिकाणी होत आहे आणि पीई मध्ये तुम्ही जर एंट्री केली तर टार्गेट राहणार आहे 161, 134 चालू आहे. पहिलं टार्गेट 149, दुसरं टार्गेट 160 पर्यंत आपण पोहोचू शकतो. तर निफ्टीमध्ये आपलं एका रेंज बाउंडमध्ये मार्केट आहे सध्या आणि इथून वरती जाऊ शकते मार्केट. 119ला मार्केट येईल. निफ्टी 24,850 सी 119 पर्यंत मार्केट येईल. 113 पर्यंत सुद्धा येऊ शकते. तोपर्यंत आपला या ठिकाणी 147 हे टार्गेट कंप्लीट होईल. सध्या 133 चालू आहे, 133 चालू आहे, 147 मार्केट पोहोचू शकते. तर या ठिकाणी अजूनही आपल्याला कोणताही ट्रेड या ठिकाणी नाही आहे आणि 50,700 इथं आपला रडार आहे आणि 50,700च्या वर मार्केट निघाल्यास 50,800 मार्केट पोहोचेल. आता सध्या 50,628 चालू आहे.
700 वरती जर गेला तर उचल सर.
50,700च्या वरती जर मार्केट गेलं तर 50,800 पर्यंत चाललं जाईल, म्हणजे 50 पॉईंट आपण घेऊ शकतो. तर वाट बघायची आहे, ज्यांना सेफली या ठिकाणी ट्रेड करायचा आहे त्यांनी या ठिकाणी ट्रेड करू शकतात. तर 50,700 याचा या ठिकाणी आपण घेऊया. आपलं मार्केट जे आहे ते खाली येताना दिसते आहे. अजून कोणताही ट्रेड या ठिकाणी झालेला नाहीये. एक ट्रेड आपला होऊ शकत होता 50,500चा ब्रेक केल्यानंतर 50,680 पर्यंत, म्हणजे जवळपास 50,700 पर्यंत मार्केट 50,693 पर्यंत मार्केट आला आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर कालच्या म्हणजे शुक्रवारच्या सेशनमध्ये इथूनच मार्केट खाली आलेलं आपल्याला दिसलं आहे, म्हणून पुन्हा त्याच लेवलला येऊन मार्केट खाली आलेलं दिसलं, म्हणून पी तुम्ही घेऊ शकता 50,500 पर्यंत. आणि या ठिकाणी आपण 50,500 आपण या ठिकाणी घेऊ 50,500चा पी. तर 50,500चा पी सध्या चालू आहे 22,223 ला. पहिलं टार्गेट 260 घेऊ शकतो. स्टॉप लॉस आहे 197.98.
त्या ठिकाणी थोडीशी आपल्याला लेवल बघायची आहे. मार्केटने 50,700 तोडला तर 50,800 पर्यंत जाण्याचा प्रयत्न मार्केट करेल आणि जवळपास 50,828 पर्यंत मार्केट पोहोचेल.
हॅलो.
आणि या ठिकाणी जे ऑप्शन सेलर्स आहेत या ठिकाणी काय करत आहे, या ठिकाणी आपला मार्केटमध्ये पोझिशन घेण्याचा प्रयत्न करतात आहे.
हां, थांबा सर. 2602 897.
पहा, इथून 9:40 पासून तर आज 9:55 पर्यंत या ठिकाणी मार्केट आलेला आहे आणि या ठिकाणी मार्केट पुन्हा 50,693 पर्यंत येईल. त्यांनी तोडलाच 50,800 पर्यंत मार्केट जाण्याचा प्रयत्न करेल. आणि या ठिकाणी निफ्टी 50 मध्ये मार्केट जाणार आहे 150 पर्यंत. या ठिकाणी 123 पासून 150 पर्यंत मार्केट जाण्याचा प्रयत्न करेल आणि या ठिकाणी 50 जाऊ शकते आणि दुसरं टार्गेट आहे 164 पर्यंत.
डाटा का म्हणते सर?
आपला डाटा जो आहे ना तो इथंच येऊन अटकलेला आहे, हे लेवल्स काढून ठेवलेले आहेत ना, तिथून खाली येऊन झालं मार्केट, इथपर्यंत जाते आणि इथून खाली येते.
ते इथून बी खाली पडला आहे ना.
हा, इथून खाली पडलेला आहे ना, इथून खाली खाली येईल मार्केट 50,500 पर्यंत. सध्या चालू आहे 131 सी. या ठिकाणी पीचा या ठिकाणी जर बघितलं आपण तर इथं मार्केट सस्टेन्ड होताना दिसते आहे. याला आणखी 1 2 3 4 5 अजून 3 कॅन्डल्स या ठिकाणी अशाच प्रकारे सस्टेन झाले तर या ठिकाणी मार्केट वरती जाऊ शकते आणि टार्गेट राहणार आहे 200. सी हा पी आहे 24,850चा पी. या ठिकाणी आपण बाकी दुसरीकडे बघणार आहोत. या ठिकाणी सुद्धा सस्टेन होत आहे मार्केट आणि जर खाली आला तर या ठिकाणी 131 पर्यंत म्हणजे 70 पॉइंट खाली पडेल मार्केट आणि इकडे आपला 158 वरती जाईल.
निफ्टी खाली खाली येऊन कितीपर्यंत येईल सर निफ्टी जर खाली आला?
निफ्टी 81 पर्यंत, 81 ला उचलायचं त्याला, 81 ला उचलायचं निफ्टीला आणि मग टार्गेट हेच राहणार 126 170.
अच्छा. आणि बँक निफ्टी कितीवरून तुटू शकते खाली गेला तर?
खाली गेला तर बँक निफ्टी जाईल 131 पर्यंत, 50,500चा, 50,500चा 131 पर्यंत.
नाही, 50,500 जा.
आणि तुझा कोणता घ्यायचा विचार आहे?
मी घेईन 51,300 सी.
51,300चा सी, 51,300चा सी जाईल 48 पर्यंत,
75 काय तो. अच्छा, तिथून रिटेस्ट नाही.
तिथून रिटेक मारीन तो, तिथून डबल वापस येईल. तर आता आपण 50,500चा हा सी या ठिकाणी बघतो आहे.
मी येतो सर.
डीपला बाय कर, डीपला बाय कर, सर्वात शेवटी आल्यानंतर बाय करून टाकायचं बिंदास, त्याच्या खाली नाही जात.
हो हो. सर.
हा, त्या ठिकाणी आपला ज्यावेळेस मार्केट 81 पर्यंत येईल पीच्या, त्यावेळेस आपण याला उचलू शकतो. या ठिकाणी पुन्हा मार्केट 50,500 पर्यंत येऊ शकते आणि या ठिकाणी त्याचा ट्राईब सुद्धा झाला होता, 50,075 पर्यंत मार्केट आलं होतं. पुढची कॅन्डल यांनी सस्टेन केलेली आहे या ठिकाणी. तर आपल्याला बघायचं आहे 115च्या खाली जर काढला तर 181 पर्यंत 82 पर्यंत मार्केट तुटेल आणि आपला टार्गेट आहे 150 हे कंप्लीट होईल आणि या ठिकाणी 164 पर्यंत टार्गेट कंप्लीट होऊ शकते. मार्केट सस्टेन झालेला आहे एका रेंजमध्ये. बघा या ठिकाणी खालची साईड काढलेली आहे आणि या ठिकाणी आपण पी घेऊ शकतो 24,850चा 136च्या वर 141 पर्यंत याला येऊ द्यायचा, 141 पर्यंत गॅरंटी नाही येणार. आणि या ठिकाणी 141, त्यानंतर टार्गेट राहणार 141 ला घेतल्यानंतर 159. तर इकडे आपल्याला 50,500 पर्यंत मार्केट रिव्हर्सच्या प्रतीक्षेत. याच टाईपने मार्केट वर जाते आणि खाली येते, पुन्हा वर जाते आणि खाली येते आहे, आपल्याला दिसते आहे. तर या ठिकाणी जे ऑप्शन सेलर आहे यांनी या ठिकाणी ऑप्शन्स घेतलेले आहेत आणि मार्केट पुन्हा 50,500 पर्यंत येण्याची कोशिश करेल. तोपर्यंत आपला या ठिकाणी 157 हे टार्गेट कंप्लीट होईल. या ठिकाणी आम्ही मुव्हिंग ॲव्हरेज घेतलेला आहे, मुव्हिंग ॲव्हरेज दाखवतो आहे आपल्याला या ठिकाणी 9 आणि स्मूथिंग ॲव्हरेज आपण ऑन नाही केलेला, हा केलेला आहे, 20ची लेंथ आहे ते या ठिकाणी आपण बघतोय. आणि 200 SMA MA हे जो घेतलेला आहे त्याचा या ठिकाणी 82 81 पर्यंत वरती जाऊ शकते 159 पर्यंत. यांनी इथं मार्केटने खाली घेतलेला आहे, स्टॉप घेतलेला आहे आणि इथून मार्केट वरती जाऊ शकते 149 पर्यंत. मध्ये कुठेही घुसायचं नाही आहे, आपल्या लेव्हल ए पर्यंत कुठेही घुसायचं नाही. आता आपण मध्ये आहोत. तुम्ही जर पी घेतला असता तर इथंच घ्यायला पाहिजे होता, म्हणजे ज्यावेळेस मार्केट 116 पर्यंत होतं त्यावेळेस आपण एंट्री करायला पाहिजे होती. तर या ठिकाणी पहिलं टार्गेट आपलं 141 आहे आणि 141 पर्यंत मार्केट जाऊ शकते. म्हणजे जर तुम्ही एकदा 115ला घेतलं असतं तर 141 म्हणजे जवळपास 30 पॉईंट या ठिकाणी आपल्याला मिळू शकले असते. म्हणून डीपला बाय करा आणि राईजला सेल करा, ही पद्धत आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर मार्केट एका रेंज बाउंडमध्ये सध्या फिरते आहे आणि ही रेंज बाउंड या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. या रेंज बाउंडमध्ये मार्केट सध्याच्या कंडिशनला फिरते आहे. बघूया याच्या वरती जात असेल तर ट्रेड घ्यायचा नाही 141 पर्यंत. मार्केट खाली येताना दिसते आहे आणि या ठिकाणी 51,000 50,597 78 जर तोडला तर या ठिकाणी मार्केट 50,500 पर्यंत येईल. ह्या ज्या ब्ल्यू लाईन दिसतात आहे या ठिकाणी जे सेलर्स आहेत हे काय करतात आहे, डायव्हर्जन्स करतात आहे. म्हणजे आपले जे पैसे आहे ते पैसे या ठिकाणी टाकण्याची कोशिश या ठिकाणी करतात आहे. अशा 8 कॅन्डल पर्यंत ते या ठिकाणी पैसा टाकत असतात. तर आपली पहिली कॅन्डल 1 2 3 4 5, अजून 2 कॅन्डल 5 3 कॅन्डल आणखी बनतील आणि मग डायरेक्शन होईल कोण्या साईडला जायचं. त्या अगोदर एक खाली येऊ शकते मार्केट, तर बघूया येते किंवा नाही. या ठिकाणी कोणताही परिणाम झालेला नाही, उलट खाली आलेला आहे मार्केट. आपल्याला रेंज जी दिलेली आहे ते रेंज फॉलो करायची आहे, याच्या वरती किंवा खाली ज्यावेळेस तुटील मार्केट त्यावेळेसच आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये सुद्धा मार्केट एका रेंज बाउंडमध्ये काम करते आहे आणि या ठिकाणी बघा ही रेंज बाउंड आहे. ज्यावेळेस मार्केट याला तोडून खाली जाईल त्यावेळेस आपण विचार करू, किंवा याला वर तोडेल त्यावेळेस आपण या ठिकाणी एंट्री करणार आहोत. सकाळी आम्ही PC मध्ये प्रॉफिट कमवलेला आहे, खूप थोडा कमवलेला आहे, पण ठीक आहे, प्रॉफिट आहे. प्रॉफिट हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि प्रॉफिटच आपल्याला आपल्या काल ज्या दिलेल्या लेवल्स होत्या त्या लेवल्स पुन्हा एक वेळेस आपण बघणार आहोत आणि त्या लेवल्स या ठिकाणी आपण आपला काल जे दाखवलेलं आहे त्या व्हिडिओनुसार आणि आपण आता जाणार आहोत. पहा या ठिकाणी आपण सांगितलं होतं 24,958 आणि बघूया आपलं मार्केट त्या ठिकाणी आलेलं आहे किंवा नाही. निफ्टी 50 24,900, 958 पर्यंत मार्केट पोहोचेल आणि मार्केट सध्या 24,867 पर्यंत पोहोचलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जर सी जर घेतला आहे तर पी जर घेतला आहे तर 24,841, तर बघूया आपण 24,841 पर्यंत मार्केट पहिला रेजिस्टंट, दुसरा रेजिस्टंट आपण 24,800 आणि या ठिकाणी 24,800 ला मार्केट तोडून खाली आलेला आपल्याला दिसलं. त्यानंतर रिकव्हरी झालेली आहे. तर नक्कीच आपलं 24,928 पर्यंत मार्केट पोहोचण्याचा आपल्या लेव्हलनुसार प्रयत्न करेल. सस्टेन्ड सध्या 24,900च्या जवळपास सस्टेन्ड होताना दिसते आहे. तर बघूया आपल्याला आपण कुठपर्यंत आहोत. काय काम होतं? चालू होत नाही, बरं येतोच. तर मी थोडासा ब्रेक घेतो, तोपर्यंत चार्ट अशाच प्रकारे राहू द्यायचे.
तर मित्रांनो, बँक निफ्टी आपल्या बॉक्सला तोडण्याचा प्रयत्न करत आहे. क्लोजिंग बघूया, अजून 1 मिनिट टायमिंग आहे. आणि या ठिकाणी निफ्टी सुद्धा या ठिकाणी आपल्या बॉक्सला या ठिकाणी तोडण्याचा प्रयत्न करते आहे किंवा नाही ते बघूया. अजूनही बँक निफ्टीने सॉरी निफ्टी 50ने या ठिकाणी आपला बॉक्स तोडलेला नाही. या ठिकाणी बॉक्स आहे, या बॉक्सनुसार आपण या ठिकाणी एंट्री घेणार आहोत. तर बघूया, या ठिकाणी आपण आपल्या बँक निफ्टीच्या चार्टमध्ये आलेला आहे ट्रेडिंग व्ह्यूला आणि यांनी काय केलेलं आहे, या ठिकाणी खाली येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपला आहे मार्केट 50,500 पर्यंत नक्की येणार आणि या ठिकाणी निघालेला आहे वरती आणि आपला बॉक्स तोडलेला आहे. तर आपला आता टार्गेट राहणार आहे 157. त्या ठिकाणी आपल्याला ही कॅन्डल वरती क्लोज होऊ द्यायची आहे, त्यानंतरची कॅन्डल आपल्याला बघायची आहे. सध्या डायरेक्ट एंट्री करायची नाही. आणि या ठिकाणी आपण 139 पर्यंत आलेलो आहे, 125 पासून म्हणजे जवळपास 10 पॉईंट 12 पॉईंट या ठिकाणी वरती क्लोज केलेली आहे कॅन्डल. आणि या ठिकाणी बघायचं आपल्याला खाली जाते किंवा आपल्या बॉक्समध्ये रिटर्न येतो का. या ठिकाणी ऑलमोस्ट 50,500 पर्यंत मार्केट पोहोचण्याच्या फिरातीमध्ये आणि थोडाफार वरती जाईल मार्केट आणि 155 पर्यंत मार्केट या ठिकाणी येऊ शकते. तर तुम्ही या ठिकाणी खाली बॉक्सच्या खाली आपला जो आहे तो बॉक्स या ठिकाणी खाली एंट्री केलेली आहे. आणि बघा आता खाली आपला मार्केट खूप 155 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ट्रेड घेऊ शकता. 155 पर्यंत या ठिकाणी आपला टार्गेट राहणार आहे. तर 50,500 पर्यंत मार्केट गॅरंटीने येणार. त्या ठिकाणी ऑलमोस्ट 50,141 पर्यंत मार्केट आलेलं आहे आणि 141 आता आपला टार्गेट आहे 155 आणि या ठिकाणी आपण आपला ट्रेड घेऊ शकतो. तर आपण या ठिकाणी पीचा जो ट्रेड आहे तो आपण या ठिकाणी 140 चालू आहे, 137 38 त्या ठिकाणी ही कॅन्डल आपल्याला क्लोज करायची कहू द्यायची आहे आणि ती कुठं क्लोज होते ते बी आपण या ठिकाणी बघूया. अजूनही या ठिकाणी पहा, आपल्याला ही कॅन्डल आपल्याला ठरवेल की बॉक्समध्ये येते किंवा नाही. तर इथून पुन्हा खाली येण्याचा प्रयत्न 50,500 पर्यंत येण्याचा प्रयत्न मार्केट करणार. तर या ठिकाणी आपण एक्झिक्यूट करू शकतो. 133 ला या ठिकाणी मार्केट खाली आलेला आहे, 131 आणि पुन्हा मार्केट 120 116 पर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा बॉक्समध्ये आपल्या या ठिकाणी मार्केट आलेला आहे. ही कॅन्डल बॉक्सच्या खाली ओपन झाल्यास मार्केट पुन्हा 24,753 पर्यंत येण्याचा कोशिश करेल. तर बघूया आपण, बॉक्समध्ये पुन्हा आलेला आहे मार्केट, तर आपण ट्रेड अवॉइड करूया. 130 या ठिकाणी आहे, 132, 33 आणि मार्केट खाली जाण्याचा प्रयत्न आणि 50,500 हे कंप्लीट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मार्केट करेल. तर आपण या ठिकाणी एंट्री करू शकतो. तर बघा 135 पर्यंत मार्केट पोहोचलेलं आहे आणि मार्केट 50,500 पर्यंत येणार म्हणजे येणार. तर या ठिकाणी आपण ज्या लेवल्स काढून ठेवलेल्या आहेत या लेवल्स आणि हे खूप महत्वाच्या अशा लेवल्स आहेत. मार्केट एक राऊंड कंप्लीट करेल आणि 99 पर्यंत सी येईल, त्यावेळेस बरेच जण या ठिकाणी पिकअप करायचा आहे, म्हणजे पुन्हा 124-25 पर्यंत पुन्हा मार्केट येऊ शकते. तर या ठिकाणी आपण 155 पर्यंत जाणार आहोत. 136 सध्या सुरू आहे, 15 पॉईंट या ठिकाणी आपण या ठिकाणी काढू शकतो.
मी कोणत्याही प्रकारचे सी किंवा पी कॉल देत नाही. हे एज्युकेशनल पर्पजसाठी बनवण्यात आलेलं चॅनल आहे, त्यामुळे माझ्या भरोशावरती ट्रेड घेऊ नये. तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारूनच ट्रेड घ्यावा. जे मार्केट दाखवते त्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आपला 50,500 हे टार्गेट कंप्लीट होणार म्हणजे होणार. पुन्हा 132.33 पर्यंत या ठिकाणी मार्केट आलेलं आहे. पुन्हा रेंज बाउंड मध्येच सध्या कंडिशनला मार्केट आहे. बघा या ठिकाणी आपण जर निफ्टी बॉक्समध्ये आपण पुन्हा एंट्री केलेली आहे, पुन्हा मार्केट इथपर्यंत जाईल आणि इथून खाली येईल आणि यालाच म्हणतात साईडवे. मार्केट साईडवे राहू शकते किंवा इतर साईडवे आहे. तर सकाळी ज्यांनी प्रॉफिट या ठिकाणी सी मध्ये आणि पी मध्ये सुद्धा प्रॉफिट कमवला असेल, आम्ही सी मध्ये प्रॉफिट कमवलेला आहे आणि आता 10:15 वाजलेले आहेत आणि यानंतर आम्ही या ठिकाणी आमचा ट्रेड क्लोज करतो आहे. प्रॉफिट झाला असेल, मी सांगितलेले लेवल्स फॉलो करा असं मी म्हणत नाही, तुमच्या ॲडवायझरला विचारूनच त्या फॉलो करायचे आहेत. आणि या ठिकाणी मी आमचा ट्रेड घेऊन आम्ही प्रॉफिट कमवलेला आहे आणि तुम्हाला मी प्रॉफिटही दाखवू शकतो. आम्ही खूप कमी प्रॉफिट यावेळेस कमवलेला आहे. तर या ठिकाणी गेला आहे ऑर्डर्स आणि पोझिशन 330 रुपये प्रॉफिट आम्ही घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही ट्रेडची जर हिस्ट्री दाखवायची म्हटली तर आम्ही 126ला उचलला आणि 140ला आम्ही या ठिकाणी सेल केलेला आहे. मार्केट एक वेळेस 50,000 50,500 पर्यंत येईल म्हणजे येईल, एक वेळेस राऊंड कंप्लीट करेल आणि या ठिकाणी वरती जाण्याचा प्रयत्न मार्केट करेल. बॉक्स सोडू द्यायचा आहे, खाली एक green candle red candle close होऊ द्यायची आहे. म्हणजेच आपलं टार्गेट आहे 155, तर 155 कंप्लीट होईल. डब्बा तोडू द्यायचा आहे. मार्केट खूप पडलेला आहे आणि बराच लॉस या ठिकाणी झालेला आहे आपल्या.
फक्त 17,000 रुपये आता प्रॉफिट आहे, 17% आता प्रॉफिट आहे माझ्या याच्यामध्ये. आणि या ठिकाणी आपण IPO बद्दल आपण या ठिकाणी बऱ्याच गोष्टी, क्रॉस हा एक IPO आहे आणि 11 सप्टेंबर 9 आज या ठिकाणी ओपन झालेला आहे. तर क्रॉसमध्ये मी या ठिकाणी अप्लाय करतो आहे आणि या ठिकाणी आपल्याला 14,880 रुपये लागणार आहे. आणि मी या ठिकाणी सबस्क्राईब डेटा सुद्धा बघतोय. कोणताही IPO ज्यावेळेस लॉन्च होतो त्यावेळेस सबस्क्राईब डेटा पाहणं खूप महत्त्वाचं आपलं राहते. या ठिकाणी IPO ची डिटेल्स दिलेली आहे. मोर इन्फॉर्मेशन तुम्ही इन्फॉर्मेशन क्रॉस लिमिटेड बद्दल घेऊ शकतात. 9 तारखेला ओपन होणार आहे, 11 तारखेला क्लोज होणार आहे संध्याकाळी 5 पर्यंत. 12 तारखेला अलॉटमेंट होणार आहे, रिफंड 13 तारखेला होणार आहे, शेअर क्रेडिट 13 तारखेलाच होणार आहे आणि लिस्टिंग होणार आहे 16 तारखेला. क्रॉस हा एक छान IPO आहे. 1991 मध्ये ही कंपनी स्थापित झाली होती आणि ही काय करते आहे तर गाडीचे जे पार्ट असतात, सस्पेन्शन्स असतात, एक्सल्स असतात, हे बनवणारी ही कंपनी आहे. आणि आजकाल जर आपण बघितलं तर फोर व्हीलर घेणारे भरपूर वाढलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ग्रोथ तिथला फायनान्शियल ग्रोथ आहे. 2022चा जो ग्रोथ आहे ते या ठिकाणी रेव्हेन्यू 297 आहे आणि ॲसेट आहे 197. आणि या ठिकाणी जर बघितलं प्रॉफिट 12 कोटीपर्यंत या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. नंतर पुढे 2023 मध्ये 250 ॲसेट झालेला आहे. बघा याच्या तुलनेत यांनी ॲसेट वाढवलेलं आहे. नंतर रेव्हेन्यू जो आहे तो बी सुद्धा वाढलेला आपल्याला दिसतो आणि प्रॉफिट सुद्धा वाढलेला दिसतो. या ठिकाणी 30 करोड 30.93 करोडचा प्रॉफिट याला झालेला आहे. 12 म्हणजे 12 2 24 डबलचा प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. ॲसेट वाढलेला आहे 352, या ठिकाणी 621 करोडचा रेव्हेन्यू जनरेट झालेला आहे आणि 44 म्हणजे कंपनी प्रॉफिट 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 करताना आपल्याला दिसते आहे. फंड राईज झालेला IPO साठी 50 करोड, फ्रेश इश्यू झाले 250 आणि ऑफर झालेले सेल्ससाठी 250. त्या ठिकाणी भरपूर काही गोष्टी आणि पॉझिटिव्ह गोष्टी आहे. रिस्क खूप कमी आहे म्हणून या IPO ला आपण अप्लाय करू शकतो आणि मी या ठिकाणी IPO ला अप्लाय करत आहे. त्या ठिकाणी मी IPO ला अप्लाय केलेला आहे आणि आता आपल्याला थोड्या वेळात या ठिकाणी आपल्या ज्या UPI app वरती आपल्याला मेसेज येईल आणि UPI app वरती मेसेज येऊन आपल्याला त्याला मॅन्डेट करायचं आहे. या ठिकाणी खाली अप्लिकेशन दिलेलं आहे, आपल्याला मेसेज आलेला आहे. या ठिकाणी आपण क्रॉसला IPO ला अप्लाय केलेलं आहे. दुसरी पोझिशन बघूया आता. या ठिकाणी आपल्या पोझिशन काय आहे, आपल्या ॲज it is आहे, आपल्या बॉक्सला तोडलेलं दिसते आहे बँक निफ्टीमध्ये आणि आता बँक निफ्टी खाली जाणार. या ठिकाणी आपण जर निफ्टी दाखवलेला अजून बॉक्सला तोडलेलं नाहीये निफ्टीनी, तर आपण इथं थांबून जायचं आहे. परंतु बँक निफ्टीनी तोडलेलं आहे, तर आणखी आपण थोडासा बॉक्स वाढवून घेऊया, कारण याचा लो या ठिकाणी दिलेला आहे. कारण अजूनही बँक निफ्टी निफ्टी 50 बॉक्सला तोडलेलं नाही. जर निफ्टी 50 बॉक्सला तोडला आणि बँक निफ्टीनी तोडलं तर आपण या ठिकाणी पोझिशन घ्यायची आहे PE ची. या ठिकाणी आपण IPO बद्दल बोलत होतो. IPO खूप छान आहे, या ठिकाणी अप्लाय आपण करू शकतो. तर तुमच्या लिगल ऍडवायझरला, फायनान्शियल ऍडवायझरला या ठिकाणी विचारूनच आपण काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्या ठिकाणी आपण वायफाय वरती कनेक्ट केलेला आहे आणि मी या ठिकाणी आपल्या मोबाईलला मॅन्डेट आलेला आहे का ते पाहूया. सध्या IPO ची कोणती रिक्वेस्ट या ठिकाणी आलेली नाही. आपल्याला मेसेज येतो, आपण इकडे सुद्धा लक्ष ठेवणार आहोत, बॉक्सला तोडलेलं नाहीये. तर या ठिकाणी अजूनही आपल्याला कोणत्याही प्रकारचा मेसेज आलेला नाहीये. थोड्या वेळात येऊन जाईल. त्याला काय करायचं आहे, तुम्हाला ऍक्सेप्ट करून घ्यायचं आहे. अजूनही मार्केट साईडवे आहे आणि आम्ही 10:30 पर्यंत फक्त ऑनलाईन राहतो. आज जरा उशीर झाला कारण ट्रेडमध्ये क्लायंट बसलेले होते, क्लायंटने सुद्धा प्रॉफिट काढलेला आहे आणि आपल्या या इंडिकेटरने सुद्धा अजूनही कोणतीही पोझिशन घ्यायला सांगितलेलं नाहीये, म्हणजे साईडवेच्या मार्गावर मार्केट आहे. तर मित्रांनो, आम्ही इथंच थांबतो. आता तुम्ही तुमचा ट्रेड तुमच्या स्वतःच्या मनाने घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला या बॉक्सला तोडल्याशिवाय खाली जायचं नाहीये. एक रेंज बाउंड मार्केट झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला बॉक्स तोडल्यानंतरच आत घुसायचं.